आता काही जणांचं म्हणणं आहे की ताई, मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे की, अभ्यास करा, मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या मागण्या ही ओबीसीतून आरक्षण आहे. बरं, किती दिलं हो मराठ्याला आरक्षण? दहा टक्के. तुम्हाला एक उदाहरण सांगते. तुम्ही कुठल्या तरी तुमच्या नातेवाईकाच्या कार्यक्रमात गेलेत किंवा लग्नात गेलेत आणि तिथं गेल्यानंतर अशा पंक्तीच्या पंक्ती जेवायला बसलेल्या आहेत आणि तुम्ही पण तिथं जेवायला बसलेत आणि तुम्हाला तुमच्यासमोर जेवणाची पत्तरवाळी ठेवली, म्हणजे ताट ठेवलं आणि तुमच्या ताटामध्ये तुमच्या ताटामध्ये फक्त चपाती आणि भाजी जे काय असेल तेवढंच वाढलं, फक्त चपाती आणि भाजी वाढली. आणि तुम्ही ज्या पंक्तीमध्ये जेवताय त्या पंक्तीत बाकीच्या लोकांना बुंदी, बालुशाही, जामून हे सगळं वाढलेलं असलं तर तुम्ही तिथं पंक्तीमध्ये काय म्हणणार? अहो हे बाकीचे पदार्थ मला पण पाहिजे, मला का नाही दिले म्हणणार की नाही? का तुम्ही फक्त चपाती आणि भाजीच खाणार? मागणार ना बाकीच्यांना. आणि तुम्ही तिथं बसल्याला जेव जेवण करणाऱ्या जमावाला मागणार आहेत का? त्या लोकांना मागणार आहेत का पंक्तीतल्या? नाही. जे वाढणारे आहेत त्यांना मागणार की अहो इथं सगळ्याला तर वाढलं, मलाच का नाही वाढलं? बरं ठीक आहे. मग जेव्हा ते वाढणारे लोक तुमचं ऐकले नाहीत, तुम्ही मागून ओरडून मागितले, अहो मला पण द्या, बुंदी द्या, बालुशाही द्या किंवा जामून द्या, जे तुम्ही त्यांच्या ताटात वाढले ते मला पण द्या. तुम्ही असं नाही म्हणत त्यांच्या ताटातलं उचलून मला द्या, म्हणणार आहेत का? नाही. तर जे त्यांना वाढलंय तुम्ही मला पण वा वाढा. मग तुम्ही मागून मागून पण जरी नाही वाढलं तरी तुम्ही काय कराल? काय कराल सांगा? जो कोण मालक आहे, ज्यांनी कुणी ती पंक्ती म्हणजे ज्यांनी कुणी तो कार्यक्रम ठेवलेला आहे तुमचा नातलग, तर तुम्ही त्यांना सांगणार ना? सांगणार का नाही की अहो इथं पंक्तीमध्ये तर सगळ्याला वाढलेलं होतं पण त्याने आम्हाला नाही वाढलं, असं का केलं, का केला आमचा अपमान? मग अगदी ह्याच प्रमाणे अगदी ह्याच प्रमाणे जरांगे पाटील जे आता संघर्ष करत आहेत, जे मोर्चे काढत आहेत, जे आंदोलनं करत आहेत, ते हे कुठल्या समाजाला मागत नाहीत किंवा इतर लोकांना मागत नाहीत. जो कोणी मेन आहे ना आपला देणारा, तो म्हणजे सरकार. आणि जो सत्तेत आहे सरकार, जरांगे पाटील त्या सरकारला म्हणत आहेत की आम्हाला पण भूक लागलेली आहे, आत्ता आम्हाला पण भूक लागलेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्यालाच आरक्षण देत होते, नाही असं नाही.
मराठा समाजाला आरक्षण नाही असं किंवा मराठा समाजाला आरक्षण नव्हतं हे नाहीच आहे. आता असं म्हणतात की मराठा समाजाच्या पूर्वजांनी घेतलं नाही, त्यावेळेस ते म्हणले की आमच्याकडं खूप श्रीमंती होती. असेल कसं होतं त्यावेळेस एखाद्याकडं जर दहा एकर जमीन असेल तर त्यांचे वंशज वाढत गेलेत, आत्ता गेलेत का नाही? मग समजा एखाद्याला तीन लेकरं असले तर दहा एकरची जमीन किती ती दोन दोन एकर बी येत नाही. मग ती जी विभाजन होत गेलं, वाढत गेलं, त्यामुळं आत्ता आरक्षणाची गरज आहेच. आणि मग ज्या गोष्टीची गरज आहे ती सरकारला मागतात. संघर्ष कुणाशी करायला ते? सरकारशी. विनवणी कुणाला करतात? सरकारला. आंदोलन कुणाकडं? सरकारकडं. तर मग मला एक कळत नाही, तुम्ही लोक बाकीचे असं का वागताय? आणि तुम्ही डायरेक्ट सांगताय की दिलंय आरक्षण, किती दहा टक्के. म्हणून मी तुम्हाला उदाहरण दिलं, तुमच्या पात्रात फक्त चपाती आणि भाजीच दिली आणि एवढंच खा बाबा म्हणलं, तुम्हाला वाईट वाटणार नाही, तुमची तक्रार होणार नाही, तुमच्या नातेवाईकडे बोलणारच ना की अरे सगळ्याला वाढलं होतं पण त्याने आमचा अपमान केलेला आहे, आम्हाला का नाही भेटलं. किंवा दुसरं उदाहरण घ्या, सिंपल उदाहरण, की बाबा सरकारनं एखादी स्कीम काढली, त्या स्कीममध्ये तुमचे डॉक्युमेंट सारखेच आहेत, बाकीचे डॉक्युमेंट सारखेच आहेत सगळेचेच, आणि एखाद्या स्कीममधला लाभ फक्त एकालाच होत असेल तर बाकीचे तक्रार करणार नाहीत की आम्ही पण त्या स्कीममध्ये बसतोय, आम्हाला का नाही करणार झाले ना. आणि मग आत्ता कसं आहे, काही जो भरकटलेला मराठा समाज आहे विदूर, तोच मराठा समाज आत्ता म्हणतो की दिलं ना आरक्षण तर त्यांचे पोटं ना भरणारे दुसरेच आहेत कोणतरी, त्यामुळं ते तसं बोलतात. पण जे काबाड कष्ट करून माझा गोरगरीब मराठा समाज आहे ना, गोरगरीब मराठा समाज, त्यांनाच माहिती आहे की कुठं कुठं संघर्ष करावा लागतो, कुठं कुठं गेल्यानंतर तुम्ही ओपनच आहेत का म्हणून विचारतात. त्यांच्याकडे जाऊन विचारा, त्यांच्या लेकरांना जाऊन विचारा, काही लेकरांनी आत्महत्या केलेल्या आहेत की बाबा आम्ही एवढं शिक्षण घेतलं तरी त्याचा काही पुढं फायदा होणार नाही म्हणून. हां, जे काबिल आहेत ना त्यांना द्या ना नोकऱ्या. मग मग तिथं ओपन जात काढवी ती काढवं येतं की तुम्ही ओपन आहेत का.